नमस्कार. क्रांतीज्योती विद्यालय हा चित्रपट पाहिल्यानंतर एक शिक्षक या नात्याने माझ्या मनात आलेले विचार मी मांडत आहे. मी एक शिक्षक आहे. फक्त विषय शिकवणारा शिक्षक नाही, तर रोज मुलांच्या डोळ्यात भविष्य शोधणारा शिक्षक आहे. आणि आज मी क्रांतीज्योती विद्यालय हा चित्रपट पाहिल्यानंतर शिक्षक म्हणून नाही, तर एक जबाबदार नागरिक, एक पालक आणि एक समाज घटक म्हणून बोलत आहे. हा चित्रपट पाहताना माझ्या डोळ्यासमोर कोणताही अभिनेता नव्हता, कोणतीही स्टोरी लाईन नव्हती, तर मला माझी शाळा दिसत होती, माझे विद्यार्थी दिसत होते आणि माझ्यासारखेच अनेक शिक्षक दिसत होते, जे रोज शांतपणे एक क्रांती करत असतात. आज शिक्षण म्हणजे काय याचा आपण पुन्हा विचार करायला हवा, कारण आज शिक्षण केवळ अभ्यासक्रमापुरते मर्यादित राहिले आहे. गुण, रँक, स्पर्धा, निकाल यामध्ये आपण माणूस घडवायचा विसर पडतोय. आणि क्रांतीज्योती विद्यालय हा चित्रपट आपल्याला नेमका हाच आरसा दाखवतो. हा चित्रपट पाहताना मला अनेकदा असं वाटलं की हे केवळ पडद्यावर चाललेलं कथानक नाही, तर आपल्या आजूबाजूची वास्तव परिस्थिती आहे. आजही आपल्या देशात अशा असंख्य शाळा आहेत जिथे इमारती नसतात पण इच्छाशक्ती असते, सुविधा नसतात पण समर्पण असतं. एक शिक्षक म्हणून मला सर्वात जास्त आतून हलवून गेलं ते म्हणजे शिक्षकाची भूमिका. कारण समाजाला नेहमी डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी दिसतात, पण या सगळ्यांच्या पाठीमागे एक शिक्षक उभा असतो हे विसरलं जातं. या चित्रपटात दाखवलेला शिक्षक केवळ शिकवणारा नाही, तर विश्वास देणारा आहे. तो विद्यार्थ्यांना सांगतो, तुमचं आयुष्य मोठं आहे, फक्त परिस्थिती छोटी आहे. आज अनेक वेळा शिक्षकांनाच प्रश्न विचारले जातात, तुम्ही काय केलं, तुमच्याकडून काय अपेक्षा ठेवायची? पण हा चित्रपट विचारतो की शिक्षक एकटा काय करणार जर समाज साथ देत नसेल तर? मी शिक्षक म्हणून सांगते, आजही अनेक शिक्षक आहेत जे स्वतःच्या पगारातून विद्यार्थ्यांसाठी वही, पेन, कधीकधी जेवणसुद्धा आणतात. हे कुठे दाखवलं जातं? हे कुठे मोजलं जातं? तर क्रांतीज्योती विद्यालय हा चित्रपट शिक्षकांच्या या न दिसणाऱ्या संघर्षाला आवाज देतो. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुलींचं शिक्षण. हा चित्रपट आपल्याला स्पष्ट सांगतो की मुलगी शिकली तर एक घर नाही, तर एक पिढी शिकते. आजही काही ठिकाणी मुलींच्या शिक्षणाला दुसऱ्या क्रमांकाचं स्थान दिलं जातं. घरची कामं, लग्न, जबाबदाऱ्या या सगळ्यात मुलींचं शिक्षण दबून जातं आणि अशा वेळी शाळा ही केवळ इमारत राहत नाही, तर आशेची जागा बनते.
एक शिक्षक म्हणून मला वाटतं, शाळा म्हणजे केवळ सकाळी येऊन दुपारी जाण्याची जागा नाही, तर शाळा म्हणजे जिथे मुलाला स्वतःची किंमत कळते आणि जिथे मुलीला सांगितलं जातं, तू कमी नाहीस. हा चित्रपट आपल्याला एक खूप कठोर प्रश्न विचारतो की आज आपण शिक्षण देतोय की फक्त अभ्यासक्रम पूर्ण करतोय? कारण शिक्षण फक्त पुस्तकात नसतं, ते शिक्षकांच्या शब्दात, वागण्यात आणि विश्वासात असतं. मी शिक्षक म्हणून एक कबूल करते की कधीकधी आपणही व्यवस्थेचा भाग बनतो. फाईल, नियम, दबाव यामध्ये आपली संवेदनशीलता हरते. पण हा चित्रपट आपल्याला पुन्हा आठवण करून देतो की आपण का शिक्षक झालो? नोकरीसाठी, पगारासाठी की समाज घडवण्यासाठी? आज पालकांनीही हा चित्रपट पाहायला हवा, कारण शिक्षणाची जबाबदारी फक्त शाळेची नसते, ती घरातून सुरू होते. पालकांनी जर मुलांच्या स्वप्नांना साथ दिली तर शिक्षकांचं काम सोपं होतं. हा चित्रपट शिक्षण व्यवस्थेवर आरोप करत नाही, तर जबाबदारीची जाणीव करून देतो. आज आपल्याला अजून किती क्रांतीज्योती विद्यालय उभे करायचे आहेत, इमारतींनी नव्हे तर विचारांनी. शेवटी मी शिक्षक म्हणून एवढंच म्हणेन की हा चित्रपट पाहिल्यानंतर माझ्या वर्गात जाताना मी तोच शिक्षक राहिलो नाही, तर माझ्या शब्दात अधिक जबाबदारी आली आहे, माझ्या नजरेत अधिक विश्वास आला आहे. जर हा चित्रपट एका शिक्षकाला बदलू शकतो, तर तो एक विद्यार्थी पण बदलू शकतो आणि एक विद्यार्थी बदलला तर समाज बदलायला वेळ लागत नाही. क्रांतीज्योती विद्यालय हा चित्रपट पाहणं म्हणजे मनोरंजन नाही, तर ती एक आत्मपरीक्षणाची प्रक्रिया आहे. आणि म्हणूनच मी शिक्षक या नात्याने सांगते की हा चित्रपट पहा, समजा आणि शक्य असेल तिथे एक छोटीशी क्रांती तुमच्या आजूबाजूला सुरू करा. आणि जेव्हा मी तुमच्या आजूबाजूला एक छोटीशी क्रांती सुरू करा असं म्हणते, तेव्हा मला कुठली मोठी घोषणा अभिप्रेत नाही आहे. मला शास्त्रांची, मोर्चांची किंवा घोषणाबाजीची क्रांती अपेक्षित नाही. मला अपेक्षित आहे ती वर्गखोलीत सुरू होणारी शांत पण खोलवर परिणाम करणारी क्रांती. कारण शिक्षकाची खरी ताकद आवाजात नाही, तर दृष्टिकोनात असते. मी शिक्षक म्हणून स्वतःलाच प्रश्न विचारला, मी रोज वर्गात जाते, पण खरंच प्रत्येक मुलाला पाहते का, की फक्त उपस्थिती घेते, अभ्यासक्रम संपवतो आणि पुढच्या तासाकडे धाव घेतो? या चित्रपटाने मला जाणवून दिलं की काही मुलं ओरडत नसतात, पण आतून खूप काही सांगत असतात. काही मुलं हुशार नसतात, पण प्रामाणिक असतात. काही मुली शांत असतात, पण त्यांच्यात एक भविष्य दडलेलं असतं, ज्याला फक्त एक विश्वासू शब्द हवा असतो. आज शिक्षण व्यवस्थेत आपण समानता शिकवतो, पण समजून घेणं विसरतो. प्रत्येक मुलाला एकाच मापात तोलतो, पण प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते हे मान्य करत नाही.
क्रांतीज्योती विद्यालय मला हे शिकवतं की न्याय म्हणजे सगळ्यांना सारखं देणं नाही, तर प्रत्येकाला त्याच्या गरजेनुसार समजून घेणं आहे. मी शिक्षक म्हणून अजून एक गोष्ट प्रकर्षाने मला जाणवली की आपण मुलांना प्रश्न विचारायला शिकवतो, पण स्वतः प्रश्न विचारणं थांबवतो. आपली पद्धत बरोबर आहे का? आपला दृष्टिकोन अद्ययावत आहे का? आपण मुलांना ऐकतो का? हे प्रश्न आपण स्वतःला विचारले पाहिजेत, कारण जेव्हा शिक्षक थांबतो तेव्हा शिक्षण थांबतं. या चित्रपटाने मला आठवण करून दिली की शिक्षक म्हणजे केवळ वर्गात उभा असलेला व्यक्ती नाही, तर तो समाजातल्या बदलाचा पहिला दुवा आहे. शिक्षक बदलला तर विद्यार्थी बदलतो, विद्यार्थी बदलला तर कुटुंब बदलतं आणि कुटुंब बदललं तर समाज बदलायला वेळ लागत नाही. आज मला समाजालाही एक प्रश्न विचारायचा आहे. आपण शिक्षकांकडून चमत्काराची अपेक्षा ठेवतो, पण त्यांना आधार देतो का? आपण शिक्षणावर बोलतो, पण शिक्षणासाठी वेळ देतो का? आपण मुलांच्या भविष्यासाठी चिंता करतो, पण आज त्यांच्या भावना समजून घेतो का? क्रांतीज्योती विद्यालय हा चित्रपट मला हेच सांगतो की बदल ही एक दिवसात घडणारी गोष्ट नाही, पण तो रोज घडणाऱ्या छोट्या निर्णयातून तयार होतो. एखाद्या मुलाला तू करू शकतोस असं सांगणं, एखाद्या मुलीच्या शिक्षणासाठी उभं राहणं, एखाद्या पालकाला समजावून सांगणं, ही सगळी क्रांतीच आहे. आज जर प्रत्येक शिक्षकाने, प्रत्येक पालकाने आणि प्रत्येक जबाबदार नागरिकाने आपापल्या परीने अशी छोटीशी क्रांती सुरू केली, तर आपल्याला वेगळ्या क्रांतीज्योती विद्यालयाची वाट पाहावी लागणार नाही. कारण ती शाळा मग प्रत्येक गावात, प्रत्येक वस्तीत, प्रत्येक वर्गात उभी राहील. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा शिक्षक या नात्याने ठामपणे सांगते की हा चित्रपट पाहून थांबू नका, त्यावर चर्चा करा, त्यातून स्वतःला तपासा आणि शक्य असेल तिथे बदलाची सुरुवात स्वतःपासून करा. कारण खरी क्रांती मोठ्या मंचावर नाही, ती रोज सकाळी शाळेच्या घंटेसोबत सुरू होते. धन्यवाद.